हा, तेच बोललो, मुसीबत आली का नाही अजून? मुसीबत ही आहे, त्यांना विचारू त्यांचा नंबर आहे का काय, बघू, कॉन्टॅक्ट करू. नाही तर टी शर्ट पण मागे खराब झाला, सगळी वाट लावली त्यांनी. नाही तर मी आता पुढच्या पुढे असतो. काय बेकार पाऊस आहे यार, अचानक एवढा बेकार येतो ना पाऊस. नमस्कार, मी अर्जुन, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये, अर्जुन ब्लॉग्स. फायनली आधीचा ब्लॉग बघितला असेल, मी गाडी खाली केली गोव्यामध्ये आणि आता मी इथे नाश्ता करायला थांबलो होतो. इथे नाश्ता करायला थांबलो आणि हा समोरचा व्ह्यू एक नंबर. पाचशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटर आहे इथून मुंबई आपलं. तर आपल्या सफरला सुरुवात करूया. शॉर्ट फॉर्म असेल, एवढं काय नसेल. आधीचे ब्लॉग बघा, पूर्ण डिटेलमध्ये सांगितलं सगळं सगळं. तर आता इथून निघूया आपण, पुढच्या सफरला सफर करूया, चालू करूया, गाडीत बसूया. तर चालू करूया आपल्या सफरला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. लक्ष असू दे, इथपर्यंत बरोबर पोहोचवलं, आता घरी जावंच तर बरोबर पोहोचवलं. ते लागलो मेन रोडला. पन्नासचं ट्रान्सपोर्ट, साठ कार आणि बाईक चाळीस स्पीड आहे. ते झाडं बघा, नारळाचे झाडं बघा केवढे आहे, बापरे. हे सगळे नारळाचे झाड आहे एवढे. हे बघा वातावरण बघा, काय समुद्र यार, एक नंबर. आणि हे बघा, अरे हा पाऊस आहे की काय आहे, एवढ्या उजाडात पण असा पाऊस, बापरे. हजार लाईट ऑन केले तर काहीच दिसत नाही पुढचं.
हे बघा, जाताना खालून आलो ना आपण, आता ब्रिजवरून जाऊया डायरेक्ट इथून मुंबई. टू व्हीलर अलाउड नाही आहे या याला, बाकी सगळं अलाउड आहे. टू व्हीलर अलाउड नाही फक्त. आणि वातावरण बघा, इथून क्रूज दिसेल की नाही काय माहिती. हे बघा, ते दिसतंय क्रूज, हे बघा. पाण्याचे असे ते इकडे असं बघा, हे सगळे क्रूज आहे इकडे. हे बघ, इथून वरतून चाललोय मी या ब्रिज मधून, वरच्या एकदम वरच्या ब्रिज आहे ना तिथून चाललोय. आणि आजूबाजूचा व्ह्यू बघा. इथे डिझेल टाकायला थांबलो होतो. जसे दोन पॉइंट होते, पण इथे डिझेल स्वस्त आहे गोवामध्ये, एटी एट पॉईंट पंचावन्न काहीतरी आहे, म्हणजे स्वस्त आहे भरपूर, दोन रुपये तीन रुपयांनी स्वस्त आहे. आणि आता मी जरा ना तेच कॉल कॉन्टॅक्ट करत होतो ट्रान्सपोर्टवाल्यांना की गोव्यावरून मुंबईला जाण्यासाठी माल आहे का काय, तेच कॉन्टॅक्ट करत होतो. सगळ्यांशी कॉन्टॅक्ट केलं पण नाही, कोणाकडेच नाही. आणि आज नेमकी शनिवार, मग उद्या रविवार, मग डायरेक्ट सोमवारीच भेटणार आहे, तर मग काय उपयोग नाही. मग आपण निघूया, आपल्या सफरला सुरुवात करूया. काल असतं ना तर मग आपल्याला भेटलं असतं. आता पाऊस बघा, हा पाऊस बघा, काय मजबूत पाऊस आलाय. हा पाऊस आहे हा बघा, विचार करा, हा पाऊस आहे, काय पाऊस आहे हा, विचार करा. हो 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 हो, डायरेक्ट मारतोय, डायरेक्ट मारतोय. इसको बोलते हैं पाऊस, क्या बोलते हैं पाऊस.
काय पाऊस आहे हा, काय पाऊस आहे, बेकारवाला पाऊस आहे, बेकारवाला. पुढे काय दिसतच नाहीये, बघू शकता तुम्ही. आता महाराष्ट्र गोवा बॉर्डर लागेल, अजून टाइम आहे त्याला, पण काय पाऊस आहे इथे, काय पाऊस आहे. येताना पण एवढा पाऊस नाही भेटला, जाताना भेटतोय. हे बघा, हे मुंबई गोवा बॉर्डर, इथेच आपण थांबून परमिट काढलं होतं साईडला. पाठच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला, पाठच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळालंच असेल. आता सगळे आतमध्ये बसले, बॉर्डर पार केलं. आता आपल्या महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे, महाराष्ट्र चालू झाला आणि पावसाने पण स्वागत केलेलं आहे. बेकार पाऊस आहे. समोरचा व्ह्यू बघा, बापरे काय पाऊस भरलाय. आणि नाव घेतलं, पाऊस चालू पण झाला. बेकारवाला, पूर्ण अंधार झाल्यासारखं वाटतंय, पूर्ण अंधार झाल्यासारखं वाटतंय. काय पाऊस भरलाय वरती, बापरे. आताशी साडेसहा झाल्या आणि तरी पण एवढा अंधार झाला. आणि हवा बघा, हवा बघायची तुम्हाला, हे बघा झाडं बघा कशा हलतात आहे, हे बघा बेकारवाला पाऊस आहे, बेकारवाला. आता इथे कुठेतरी ना आपण चहा पिऊया रे, चहा पिऊ कधीचा बोलतोय, थांबेल थांबेल, सगळं पाठी जात आहे यार, कुठे थांबवलं भेटतच नाही. अशा व्ह्यू मध्ये थांबायचं. काय पाऊस आहे यार, काय पाऊस आहे बेकारवाला. समोरचं दिसायला बंद झालाय, मोबाईल मध्ये तरी दिसतंय, तुम्हाला असं दाखवतो.
काय बेकार पाऊस आहे हा, काय बेकार पाऊस आहे. व्हिडिओ खूपच लांब होणार आहे, पण अर्ध्या अर्ध्या भागात पाठवेल मी. तुम्ही ब्लॉग एन्जॉय करा आणि लाईक सबस्क्राईब केलं असेल तर लाईक सबस्क्राईब करा. एवढ्या चांगल्या मौसम मध्ये वा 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 वा, काय वातावरण आहे, एक नंबर, एक नंबर दिसतंय, एक नंबर. वाव. वाव, असं वाटतं उजेडच झाला पूर्ण. पावणे सात वाजले. इथून चारशे सत्तेचाळीस किलोमीटर बाकी आहे. आठ तास सत्तावन्न मिनिटं दाखवत आहे. नॉनस्टॉप गेलं तर पावणे चार वाजतात, ते तुम्हाला सांगितलं होतं. तर नॉनस्टॉप जातोय की कसं जातोय बघूया आता. नॉनस्टॉप तर नाही जाऊ शकत, कुठेतरी झोपावं लागेल मध्येच. बघू जिकडे आहे तिकडे चान्स भेटला तर झोपूया. आधी इकडे कुठेतरी ना चहा पिऊया, चहा पिऊशी वाटतंय मला आता. आता कधीचा थांब थांब करतोय पण थांबत तर काय नाही मी. असंच होतं तुमच्या बरोबर पण होतं का ते मला कमेंटमध्ये सांगा. आपण एक बोलतो अरे इथे थांबायचे इथे, पण नॉनस्टॉप चालत राहिलं तर मग असं वाटतं अरे गेलं पाठी, जाऊ दे पुढे बघूया. पुढे करता करता फार हो नॉनस्टॉप चालवत आलोय. तीन दोन अडीच तीन तीन तास चालवत आलोय नॉनस्टॉप. त्यामुळे इथे चहा प्यायला थांबतो, जरा वॉशरूम बिशरूमला जायचं असेल तर जाऊन येतो. आणि टी शर्ट पण पॅक करून परत पिशवीमध्ये ठेवून देतो, परत गरजेला लागलं तर मग गाडीतच राहू दे, ग मग जेव्हा गरजेला लागेल तेव्हा घालायचा. आता मग चहा बी पिऊया आणि मग पुढच्या सफरला सुरुवात करूया. अजून तरी भरपूर लांब जायचं आहे भाई, बघू कुठे झोप आली तर झोपूया, नाहीतर मग गाडीत नॉनस्टॉप डायरेक्ट. आपल्याला माहिती आहे ना, तुम्हाला माहिती आहे ना, नॉनस्टॉप बोललं तर नॉनस्टॉप, पण रिस्क नाही घ्यायचं. झोप आली तर तिकडे झोपूया आपण. हा तेच बोललो, मुसीबत आली का नाही अजून. मुसीबत ही आहे की गाडीचा झालाय टायर पंक्चर.
पूर्ण हवा गेली आहे, दबली आहे ती हवा, म्हणजे थोडीशी आहे असं वाटतंय मला. असं वाटतंय की हवा मारावा की. आणि तिकडेच थांबलो होतो मी आणि इथेच टायरवाला आहे, त्याकडे बघू तो त्या नाही आहे तो तिकडे, त्याचा नंबर पण तिकडे डायल केला पण नंबर पण नाही आहे. आता बघू काय करतोय, त्याला कॉल करू, तर त्याला कॉल करूया, बघू त्याला समोरच्याला, त्याला तिकडे त्यांना विचारू त्यांचा नंबर आहे का काय, बघू कॉन्टॅक्ट करू, नाही तर मग स्टेपनी लावायला लागेल. हा खिळा होता आणि स्टेपनी बदलली होती मी, सगळं झालं होतं, हात बीत सगळे खराब झाले होते. आता इकडे धुले आणि आता तो माणूस आलाय, तो स्टेप म्हणजे तो मेन टायर पंक्चर झाला ना, हा खिळा घुसला होता. आता ही स्टेपनी काढूया, परत त्या स्टेपनीच्या जागी लावूया आणि मग नंतर हा टायर परत तिकडे ज्या जागी होता तिकडेच लावूया. अंग पूर्ण खराब आहे, टी शर्ट पण मागे खराब झालं, कपडे पूर्ण खराब झालं. तसा एक ड्रेस आहे अजून, तो एक ड्रेस घालूया आपण. हे बघा ना, स्टेपनी चांगली बदलली होती, सगळं झालं होतं, बरोबर लावलं होतं आणि तेवढ्यात तो आला. तर मग आता बोललो आलाय तर मग हे चेंज करून घेऊया. परत कळालं हा पण पंक्चर झाला तर मग वांदे व्हायचे. कधीचा आलो आहे मी, सहा सात वाजता आलो होतो आणि आता वाजले किती, नऊ वाजत आले. विचार करा एवढा वेळ वाया गेला माझा. शेवटी तोच टायर लावलाय मी, स्टेपनी विपनी सगळं लावून झालं, तर पूर्ण फ्रेश बिश होऊन झालं, कपडे बिपडे सगळे बदलले, हाफ पॅन्ट घातले आता. आणि आता इथून निघूया आपण. पैसे दिले एकशे वीस रुपये, एकच पंक्चर होता, तो खिळ्या घुसला होता, सगळी वाट लावली त्यांनी, नाहीतर मी आता कुठच्या कुठे असतो. बापरे, संगमेश्वरला तर असतोच असतो, एवढा गॅप पडला आता, भरपूर मोठा आता गॅप पडला आणि सरळ सरळ हायवे चालूच आहे. आता खूप थकलो यार, खूप थकलो आहे, मजबूत झोप येणार आहे नंतर, खूप थकलो आहे. झोपलो हे न ते काढ, ताकद लाव हे न ते, मान दुख, बेकार हालत झाले होते, सगळं पूर्ण अंग भरलेलं. शेवटी फ्रेश झालोय, कपडे बिपडे चेंज केले, आता इथून आपण निघूया. फायनली मी निघालो आहे आणि निघाल्या निघाल्या पाऊसचा स्वागत मला, बेकारवाला पाऊस. इथून चारशे एकतीस किलोमीटर बाकी आहे, आठ तास एक्केचाळीस मिनिटं दाखवत आहे. त्या मानाने खूप धमायला झालं. स्टेपनी काढ, ते काढ, मग तो तो नंतर आला, मग स्टेपनी लावली होती मी पूर्ण, त्यानंतर तो आला. विचार करा म्हणजे एवढं परत परत ती स्टेपनी जशी होती त्याला लावली, आणि हे टायर जसा होता तसा लावला आणि आता फरक जाणवत आहे, चांगली पळते गाडी. आधी एवढी पळत नव्हती, तेच बोललो पळत का नाही गाडी, आता कळालं. आणि टायर कधी म्हणजे लगेच ते दिसला मला हवा कमी आहे म्हणून. तुम्ही बघितलं असेल मी जेवायला थांबलो होतो. हे बघा जेवलो मी मस्त की चिकन मागवलं होतं आणि आता सरळ सरळ निघालोय मी. हे बघा इथून चारशे सात किलोमीटर बाकी आहे आणि आठ तास पंधरा मिनिटं दाखवत आहे. बघूया जिथपर्यंत जा, जा जातोय तिथपर्यंत जाऊया. आणि हा फिफ्टी सिक्स फिफ्टी सेवन काहीतरी किलोमीटर आहे हा एक्सप्रेस हा हायवे. नाहीतर मग नंतर खराबच रोड आहे पूर्ण, नंतर पुढे तुम्हाला माहिती आहे. मग ते चिपळूणपर्यंत खराबच आहे. ब- बघूया आता आपण कुठे थांबवायचं आहे. सरळ सरळ तर चाललोय, मस्त की गाणे लावूया आणि जात राहूया. हा बेकार पाऊस आलाय. राजापूर आलाय त्या राजापूर राजापूरच्या आसपास आहे मी. लांजाला पोहोचलो आता मी. लांजाला थ्री फोर्टी सेवन किलोमीटर बाकी आहे इकडून, तीनशे सत्तेचाळीस. आणि पूर्ण धुक्का पडलाय पुढे. आता आपला हायवे सुटला, आता सिंगल सिंगल रोड लागलाय. आता इथून पुढे खराब रोड चालू होणार. आता इथून हळूहळू जायचं आपल्याला, अं, सावकाश एकदम बघत बघत. आता फक्त एकच टेन्शन आहे की इथे डायव्हेशन करतात आणि असं वाटतं रोडवर मी एकटाच चाललोय, ना पाठीमागे कोण आहे ना इकडे कोण आहे. एक दोन गाड्या जातात फक्त, बाकी काय नाही. म्हणून मी हळूहळू जावं लागतंय, जरा बघावं लागतं आजूबाजूला. मी तर एवढंच सांगेल, रात्रीची ड्रायव्हिंग करू नका. काय बेकार पाऊस आहे यार, अचानक एवढा बेकार येतो ना पाऊस, समोरचं काय दिसतच नाही. मग एकदम हळू करावं लागते गाडी, कारण डायव्हर्शन कोणत्या पण साईडला येऊ शकतं ना, त्यामुळे. हा जो सामसूम हायवे एक्सप्रेसवे असताना तर मजबूत मध्ये बघा काय दिसतंय तुम्हाला सांगा. मी तर ते व्हाईट लाईनच्या मधोमध चाललोय.
सरळ रोड जातोय पण इथे थांबवतो. मी तर विचार करतोय की इथे झोपूया आणि मग सकाळी निघूया, कारण थोडं रिक्स वाटतंय मला. म्हणजे डायव्हर्शन पण आहे आणि बेकारवाला पाऊस पण आहे, तर कधी कधी पुढे दिसत पण नाही. तर कधी कधी विचार येतो की पुढे डायव्हर्शन आलं तर, तर मग असं कन्फ्युजन वाढतं. तर तेच विचार करतोय इथेच झोपूया की पुढे जाऊया, तो विचार करतोय मी. बघतो मी इथे लावायला प्रॉपर बघतो जागा, मग आपण पुढे निघूया. बस तर गेली ती बघ तिकडे, बस तर गेली ती. तिच्या पाठी जाऊ काय? चला तिच्या पाठीत जाऊया. फायनली बसच्या मागे आहे. तिथे लावायला जागा नव्हती, गाड्या होत्या हे न ते. ते हॉटेलवाले हाकलवण्यापेक्षा मी तर बोलतोय बसच्या थोडं मागे जाऊया, जिकडे लावायला चांगली जागा भेटेल आणि तिकडे झोपायला चांगलं भेटेल ना, तर मग तिकडे झोपून जाऊया. हळूहळू चालले, घाट आहे ना त्यामुळे हळूहळू चालले. मग आता विचार करतोय याच्या पाठीत जाऊ की पुढे जाऊ, कारण लयच हळूहळू चाललाय तो. पालीला पोहोचलोय आणि तो सरळ गेला कोल्हापूरला. तुम्हाला दाखवलं होतं आधीचा ब्लॉग बघा, तुम्हाला दिसेल. आता इथून सरळ आहे तीनशे अठ्ठावीस किलोमीटर, सहा तास पन्नास मिनिटं दाखवत आहे. आता अकरा पस्तीस झाले. बसच्या मागेच चाललोय. बघू आता तिथपर्यंत तिथपर्यंत जाते तिथपर्यंत, नाही तर मग आपला रस्ता आपण शोधायचा. पण ती खड्ड्यातून फास्ट चालते, हा तिला काय होत नाही, खड्ड्यातून फास्ट चाललं, सस्पेन्शन चांगले आहे, तिला काय फरक नाही पडत. आता हा हा एवढा शॉर्टकट दाखवत आहे, आता शॉर्टकट मध्ये कोण जाईल एवढ्या रात्रीचं, ते पण काय काळा कुत्रा चावलाय का मला?
बात तो सही है.
काय गुगल माता ना, खरंच आपण सरळ सरळ जात राहायचं. मी तुम्हाला बोललो ना, पूर्ण एक्सप्रेस वे एकसाथच आहे, एकसाथच जात जायचं. तो सरळ गेला रत्नागिरीला लेप मारल्यावर, आणि हा सरळ गेला मुंबईला. चांगलं झालं, पाऊस तर आता नाही म्हणून समजतंय रोड, फक्त हे उजेड येतोय, लाईट येते ना समोरची, तेव्हा जरा हे होत आहे. आणि लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर लाईक सबस्क्राईब करा, आपली फॅमिली मोठी करूया. आणि ब्लॉग कसं वाटतं नक्की सांगा. व इथे पण मस्त मस्त लावल्या गाड्या, कोण झोपलंय कोण आराम करतंय. इथे पण लावू शकलो असतो ना आपण गाडी. हा फायनली मी एका ठिकाणी थांबलेलो आहे. अ, निवाली निवाली या सिटीचं नाव आहे, म्हणजे इकडे गाव आहे निवाली आसपास. अ, संगमेश्वरच्या पहिलंच आहे थोडंसं. आणि इथे गाडी लावली आहे साईडला. इथे इथे आपली झिरो एम एच झिरो आठची आहे, तिकडे पण आहे, दोन कंटेनर आहे. आजूबाजूला हा व्ह्यू आहे मस्त आहे की. आणि चंद्र दिसतोय अधूनमधून थोडाफार, तो बघा आता दिसत असेल तुम्हाला, तो चंद्र आहे अधूनमधून दिसतोय. आणि ग्रीन पार्क आहे, हे बघा ग्रीन पार्क, त्याच्या इथे थांबलोय, गाडी लावली आहे. आता मग इथे झोपूया. बारा वाजले, इथून काहीतरी तीनशे साडेतीनशे किलोमीटर आहे, जास्तच असेल तरी तीनशे साडेतीनशे किलोमीटर आहे. आणि मग हा याच्या पुढे तुम्हाला कळेल मी किती वाजता उठणार, काय किती वाजता निघणार, हे आणि ते. तर मग आता झोपूया आणि मग सकाळी निघूया आपण. तर हा पण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि मग आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. पुढचा ब्लॉग बघायला विसरू नका आणि आधीचे ब्लॉग बघितले नसेल तर बघा, आणि लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक सबस्क्राईब करा. लवकरात लवकर आपली फॅमिली मोठी करायची आहे. तर भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तुम्ही आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. बाय.